काही माणसं बाहेर नेतात आणि सांगतात कसा कारखाना चालू होतो बघतो, हो कसा निवडून येतो ते बघतो. आणि त्याच्यामध्ये आणखी एका गोष्टीचं आहे की अलीकडच्या काळामध्ये इथल्या सगळ्या कामाची जबाबदारी अशोकरावच्या खांद्यावर दिली आणि त्या दोघांनी, लक्षात आणून दोघं कोण, या दोघांनी ज्या पद्धतीनं काम केलं आणि करतायत, आम्हा लोकांच्या बरोबर कुठलीही अडचण नाही. शिरूर तालुक्याची चिंताच करायची, इतक्या लोकांचा पाठिंबा आहे, त्याच्यावर काळजीच करायची आहे. काळजी आम्हाला फक्त एकच करायला लागते, काही माणसं बाहेर नेतात आणि सांगतात कसा कारखाना चालू होतो बघतो, हो त्यामुळे अवघड आहे, अवघड आहे. मागची लोकसभेची निवडणूक आली, आमचे कोल्हे उमेदवार होते, ते भाषण चांगली देतात. आमच्या एका नेत्याने सांगितलं कसा निवडून येतो ते बघतो. मी आभारी आहे ते असं म्हणण्याच्या. कोल्हेंच्याबद्दल असं म्हणले, त्या मतदारसंघाच्या तुमच्या सकट लोकांनी जबाबदारी घेतली आणि मताचा विक्रम करून लाखो मतांनी कोल्हे तिथे निवडून आले. आज.